होता सांगत, आम्ही मातर कोमात. हे हंग घसरलो अभ्यासामंदी अन हातामधी निकाल आला जी, नापास झालो जी, नापास झालो जी, नापास झालो जी. बदलून गेलं या सारं. नापास झालं की सगळंच बदलून जातं. आम्ही लेकरांना सांगतो, शिकाल तर टिकाल, नाही तर भंगारमध्ये विकाल. बदलून गेलं या सारं, शाळेची सुटली या दोर, ऐकील नाही कुणाच, गुरमीत मी जोमात. हे आता शेतामंदी यावता माघ आणि हातामधी रुमण आलं जी, नापास झालो जी, नापास झालो जी, नापास झालो जी. किती किती रडलो या, पुन्हा काही उपयोग? किती किती रडलो या, रानामध्ये पडलो या, ढोरा माग हिंडलो या, दमलं दमलं. ठरलं होतं म्हणी जायचंय कॉलेजमध्ये, भांडणात अडकलो, फसलं, हे फसलं, नादान दोस्ताच्या फसलं. हसलं सारं गाव माझ्यावर हसलं, कळलं समद हे उशिरा वळलं. आता मुरलिया अन वाळलिया, आता मुरलिया अन वाळलिया, अन सपन सारं खाक झालं जी, नापास झालो जी, नापास झालो जी, नापास झालो जी. उन आता पोळायल, सगळंच पोळायला लागतं मग. उन आता पोळायल, वागणं कळायल, थोडं थोडं सळायल, जगणं जगणं हे असणं सगळ्यातच आपण नसणं. सुटलं शाळेच हे जगणं सुटलं, कळलं समद हे उशिरा वळलं. कसं खुपतया मनी दुखतया, कसं खुपतया मनी दुखतया, अन कसं सांगू हाल झालं जी, नापास झालो जी.
वा, वा, वा.
नापास झालो जी, नापास झालो जी. धन्यवाद. बदलून गेलं या सारं, शाळेची सुटली या दोर, ऐकील नाही कुणाच, गुरमीत मी जोमात. हे आता शेता यावता माघ अन हातामधी रुमण आलं जी, नापास झालो जी, नापास झालो जी, नापास झालो जी.